नाही, बिलकुल. आज आम्ही प्रशासनाची तातडीची बैठक या ठिकाणी आम्ही घेतलेली होती आणि त्या ठिकाणी कुटुंबनिहाय मदत पोचली पाहिजे याची व्यवस्था गावागावाला आपण रेस्क्यू टीम तयार केलेली आहे. गावामध्ये दहा दहा बारा बारा अधिकारी ठाण मांडून आहेत, त्यांना लिस्ट आउट करायला सांगितलेलं आहे. मदत कुठं पोचली याची माहिती घ्यायला सांगितली आहे. मदत कुठं पोचली नाही याची माहिती आपण घेतोय आणि त्या अनुषंगानं सेवाभावी संस्था मदत करतात तो त्यांचा विषय आहे, त्यामुळे त्यांनी कुणाला मदत करावी हा त्यांचा विषय आहे. परंतु ज्या ठिकाणी मदत पोचत नाही त्या ठिकाणी प्रशासनानं प्रत्येक कुटुंब आयडेंटिफाय केलेलं आहे आणि ज्या कुटुंबाला ज्याची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी प्रशासनानं त्या ठिकाणी पोचवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. आणि तशा मला वाटतं सगळ्या टास्क फोर्स आपण तयार केलेली आहे आणि त्या अनुषंगानं ते काम चालेल आणि एकही बाधित कुटुंबातला एकही कुटुंब मदती वाचून वंचित राहणार नाही याची व्यवस्था या निमित्तानं करू. शासनाकडून जे तातडीची मदत ज्यांचं घर पडले त्यांना दहा हजार रुपयाची उद्यापासून चालू होते, त्यांनाही दहा हजार रुपयाची मदत त्यांच्या अकाउंटवर देण्याचं तातडीची म्हणजे तात्पुरती आहे, पण पहिली मदत देण्याचा का निर्णय शासनाने घेतला आणि ती आता उद्यापासून अकाउंटवर चालू होईल. तर या सगळ्या मदती आपण द्यायचा प्रयत्न करतोय. शेवटी हे नैसर्गिक संकट आहे, खूप अकराळ विकराळ असं संकट आहे. या परिस्थितीला सामोरं जात असताना काही ठिकाणी त्रुटी राहतात, त्या त्रुटी आपण दाखवून देणं आवश्यक आवश्यक आहे. परंतु त्याचा त्याचा विपर्यास करून यंत्रणा बाधित होईल अशा पद्धतीचं काम सध्या तर कोणी करू नये अशी माझी विनंती आहे. कारण निवडणूक लागेल तेव्हा आपण राजकारण करू, बाकीची भाषणं आपण करू, पण आज माझी विनंती आहे की आता सगळ्यांनी हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात आणि सगळ्यांनी प्रशासनाला मदत करावी. शासनाला शासन तर मदत करते, पण आपणही काय आपल्याला देता येईल ती मदत करावी आणि देता येत नसेल तर किमान आज शांत राहण्याची भूमिका तर पार पाडावी एवढी माझी विनंती राहील. कारण शेवटी ही व्यवस्था उभी करत असताना आपण सगळ्यांनी एक प्रशासनाचं आभार मानले पाहिजेत, सगळ्यांनी आपण की कौतुक केलं पाहिजे, आभार मानणार नाही पण कौतुक केलं पाहिजे की एवढ्या मोठ्या पुराच्या तडाख्यामध्ये अकरा विकरा जेव्हा पूर आला त्यातून प्रशासनानं सगळ्यांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि वाचवले. एवढ्या मोठ्या ह्याच्यात एकही दुर्घटना घडली नाही की एकही ठिकाणी असं घडलं नाही, हे कौतुकास्पद आहे. त्यामुळे जे चांगलं काम करते त्या पाठीवर आपण हात मारला तर आणखीन अधिकचं काम करण्याची प्रेरणा त्याला मिळेल. अशावेळी प्रशासनाचं आणि संबंधित यंत्रणाचं खच्चीकरण होऊ नये याची फक्त आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. माझी विनंती राहील सगळ्या राजकीय पक्षांना, आपल्या व्यासपीठ वेगळा आपण लढू, पण आता ही वेळ लोकांना मदत करण्याची आपण एकत्रित मदत करू.
पण हा जो सल्ला आहे, त्यांना मिळणार दहा हजार रुपये, दहा हजार आपले ज्या
दहा हजार रुपये साधारण किती
नाही, आता जे जे लोक कुटुंब बाधित आहे, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, त्या त्या लोकांना प्राथमिक मदत मिळणार आहे.
त्यांची संख्या.
अशांची संख्या मला वाटते साधारण साडेचार हजाराच्या आसपासची आत्तापर्यंत आली नाही, पण ती वाढेल, ते वाढेल, एवढ्यावर थांबणार नाही, ती संख्या वाढेल, पण आत्तापर्यंत ती साडेचार हजाराच्या आसपास होती.
भाऊ भाऊ पूर परिस्थितीचं राजकारण मित्र पक्ष करतायत का महाविकास आघाडी करते? पूर परिस्थितीचं राजकारण कोण करतंय? महायुतीतले मित्र पक्ष करतायत का महाविकास आघाडी करते? कारण तुम्ही दोन वेळा हा उल्लेख आवर्जून सांगितलाय, थोडं जरा स्पष्ट.
मी आपणाला मी आपणाला मी स्पष्ट सांगेन की ते बोलण्याची ही वेळ नाही आहे. मी का बोललो आहे याची कल्पना आपल्याला आहे, पण ती बोलण्याची आज वेळ नाही, पुन्हा ब्लेम करण्याची आज वेळ नाही. माझी विनंती आहे, सगळ्या सगळ्यांनाच विनंती आहे की आता या या ठिकाणी राजकारण आपल्या करू नये. या परिस्थितीत लोकांच्या पाठीशी उभं राहणं, लोकांना मदत करणं, याच गोष्टी आपण फोकस करूया आणि लोकांना मदत करूया. राजकारणाचं व्यासपीठ आपण चालू होईल, निवडणुका महिनाभराने आहेत तेव्हा आपण बाकी सगळ्या गोष्टी करू, पण आज आपण लोकांच्या मदतीला जाऊया, लोकांना मदत करूया आणि श्रेयवाद हा विषय बाजूला ठेवा. अजून कोणच श्रेय घ्यायला गेलेलं नाही. आपण म्हणजे अगदी आम्ही काम करतो, आम्ही कधी म्हटलं नाही आम्ही काम केलं की आम्ही करतोय असं नाही, परंतु सगळ्यांनीच आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे आणि लोकांच्या सोबत राहिलं पाहिजे, ही भूमिका ठेवली पाहिजे. आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री मोदींनी व्हिजिट केली, सगळ्या यंत्रणांना सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि पहिल्यापासून आपण अलर्ट मोडवर होतो, म्हणून आपल्याला मिलिटरीपासून आजच मिलिटरीची टीम आता इथून जाते, एन डी आर एफच्या टीम अजून आपण तीन दिवस इथे ठेवतोय. बाकीच्या सगळ्या कोल्हापूर सांगलीपासून आलेल्या सगळ्या बोटी, त्यांचे सगळे लोक आपण या ठिकाणी ठेवतोय. त्यामुळं ही व्यवस्था आता जोपर्यंत पूर मूळ नदीच्या पात्रात जात नाही तोपर्यंत सगळ्या व्यवस्था आपल्याला उभ्या करायला लागतील, त्या करतोय आपण.
या जिल्ह्यामध्ये.